हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. शिवामूठ हा शब्द आपण ऐकलेला असेलच. शिवामूठ आपल्याला दानाचं महत्त्व सांगत असते. दानाचं महत्त्व सांगणारी हीच शिवामूठ श्रावणातल्या दर सोमवारी शिवलिंगावर वाहिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणात शिवामूठ कशी वाहिली जाते, शिवामूठ व्रत कसे केले जातं याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल शिवामूठ व्रत नक्की कसं करायचं. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शिवामूठ म्हणजे नेमकं काय, शिवामूठ या शब्दाचा अर्थ नेमका काय होतो हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर आपण भगवान शिवशंकरांना जलाचा, दुधाचा, दह्याचा, पंचामृताचा अशा गोष्टींचा अभिषेक करत असतो. तर शिवामूठ म्हणजे एक प्रकारे भगवान शिवशंकरांना आवडणाऱ्या धान्यांचा अभिषेकच आहे. तर शिवामूठ हे एक व्रत आहे. हे व्रत नक्की कोण करू शकतं? तर हे व्रत फक्त विवाहित स्त्रियाच करू शकतात. लग्न झाल्यानंतर सलग पाच वर्ष हे व्रत आपल्याला करायचं असतं आणि पाचव्या वर्षी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. कुमारिका मुलींनी शिवामुठीचं व्रत केलेलं चालत नाही. लग्नानंतर पहिल्याच वर्षी आपण या व्रताला सुरुवात करू शकतो किंवा आजपर्यंत तुम्हाला या व्रताबद्दल माहिती नसेल तर या वर्षीपासून तुम्ही हे व्रत केलं तरीही चालेल. लग्नानंतर कोणत्याही वर्षी सौभाग्यवती महिलांनी हे व्रत सुरू केलं तरी चालेल. फक्त आपल्याला ते सलग पाच वर्ष करायचं असतं आणि पाचव्या वर्षी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. सलग पाच वर्ष हे व्रत करून त्याचं उद्यापन केल्यानंतर तुम्ही कायमस्वरूपीसाठी हे व्रत करू शकता. कारण आपण श्रावणातल्या सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो, त्यात शिवामूठ वाहणं हे आलेच, तर कायमस्वरूपी देखील आपण हे व्रत सुरू ठेवू शकतो. तर हे व्रत नक्की कसं करायचं? हे व्रत आपण मंदिरात जाऊन करू शकता. आसपास महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपण या व्रताची पूजा करू शकतो किंवा मग आपल्या घरी शिवलिंग असेल तर घरी देखील पूजाविधी आपण करू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे तिथे आसन टाकून आपण बसायचं आणि दीप प्रज्वलन करून घ्यायचं. शक्यतो तुपाचाच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची, दिव्याला गंध लावायचा, फूल वाहायचं. त्यानंतर एक ताम्हण घ्यायचं, आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं आणि व्रताचा संकल्प आपल्याला सोडायचा आहे. आपण काय इच्छा मनात ठेवून हे व्रत करतो आहे ते बोलायचं आणि आपलं नाव सांगून हातावरचं पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर पळीने आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर तीनदा पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणत ते पाणी तीन वेळेस आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत पुन्हा तसंच दोनदा आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे आणि तेव्हा म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः, ओम विष्णवे नमः. तर अशा प्रकारे आचमन करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने होते, म्हणून आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही अगोदर देवपूजा केलेली असेल तर त्यामध्ये गणपती बाप्पांची पूजा झालेली असेल तर परत करण्याची हरकत नाही, पण नसेल केलेली तर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला किंवा मग गणपती बाप्पांच्या स्वरूपात सुपारी घेतलेली असेल तर त्या सुपारीला शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत शुद्ध पाण्याने अशा स्वरूपात गणपती बाप्पाला स्नान घालून घ्यायचं. गणपती बाप्पाला स्थानापन्न करायचं, हळदी कुंकू अक्षता वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंग घ्यायचं. अगोदरचं जे ताम्हणातलं पाणी असतं ते सर्व काढून टाकायचं. ते पाणी तुम्ही बाहेर झाडांना घालून देऊ शकता, फक्त आपल्याला हे पाणी तुळशीला द्यायचं नाही. आपल्याला शिवलिंगाला स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम जल अभिषेक करून घ्यायचा, त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आणि परत शुद्ध पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा. अभिषेक तुम्ही दुधाऐवजी पंचामृताने घातला तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालाल, शिवलिंगाला अभिषेक घालाल, त्यावेळेस पंचामृतम स्नानं समर्पयामी, सुधामूर्ती स्नानम समर्पयामी असा मंत्र तुम्हाला बोलत राहायचा आहे. त्यानंतर ते शिवलिंग ताम्हणातून उचलून घ्यायचं, एका स्वच्छ कपड्याने ते व्यवस्थित आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला गंध लावायचा आहे. तर शिवलिंगाला आपण चंदनाचा गंध लावू शकतो, अष्टगंधाचा लावू शकतो किंवा मग भस्म व्हायचा असेल तर जी आपण पूजेच्या वेळेस अगरबत्ती स्टार्टिंगला लावलेली आहे तिच्यापासून तयार झालेला जो भस्म आहे तोच ताजा ताजा आपल्याला शिवलिंगावरती व्हायचा आहे. तर ही पूजा तुम्ही देवघरात देखील मांडू शकता. पितळाच्या तांब्याच्या ताम्हणामध्ये ते शिवलिंग ठेवायचं. त्या शिवलिंगाला जे काही फुले तुम्ही आणलेले असतील, बेलपत्र असेल तर ते सर्व आपण अर्पण करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रुद्राक्ष असेल, रुद्राक्षाची माळा असेल तर ती देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. शिवामुठीचं व्रत आपल्याला सोमवारी करायचं असतं, त्यामुळे या दिवशी आपण व्रत देखील करायचं आहे. व्रत करताना आपल्याला मीठ न घातलेले म्हणजे अळणी पदार्थ खायचे असतात. फळे खाऊन उपवास केला तरीही चालेल किंवा गोड पदार्थांवरती उपवास केला तरीही चालेल. महादेवांना पांढऱ्या रंगाची फुलं या पूजेमध्ये आवर्जून आपण अर्पण करायची असतात. तर ही पूजा नेमकी केव्हा मांडायची? ही पूजा सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर मांडली तरी चालेल किंवा सक सकाळी तुम्ही ज्या वेळेत देवपूजा करतात त्या वेळेत मांडली तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळात मांडली तरी चालेल. तर प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वीचा पाऊण तास अगोदर आणि पाऊण तास नंतर हा काळ असतो प्रदोष काळ. तर या काळात पूजा मांडली तरीही चालेल. दिवसभर व्रत करून संध्याकाळी तिथे नैवेद्य देखील आपल्याला पूजेमध्ये दाखवायचा आहे. सकाळी पूजा मांडून संध्याकाळी नैवेद्य दाखवला तरीही चालेल किंवा संध्याकाळीच पूजा मांडायची आणि त्याच वेळेस नैवेद्य दाखवला तरीही चालेल.
तर ती आपण पूजा जिथे मांडली आहे त्या पूजेमध्ये महादेवांना बेलपत्र अर्पण करून घ्यायचं, त्यानंतर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अर्पण करायचं आणि नंतर जे शिवामूठ आपल्याला व्हायचे आहे तर मूठभर जे कोणतं धान्य असेल पहिल्या सोमवारी तांदूळ असतील तर ते तांदळाची मूठ आपण घ्यायची. भगवान शिव आणि आपण घेतलेलं मूठभर धान्य याच्यावरून शिवामूठ हा शब्द तयार झालेला आहे. तर ते मूठभर धान्याने आपल्याला त्या शिवलिंगाला अभिषेक करून घ्यायचा आहे. ते धान्य शिवलिंगावरती आपण सोडून द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. शिवामूठ वाहताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ते म्हणजे धान्य नेहमी उजव्या हाताच्या तळहातावरतीच घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी देखील आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ती मूठ आपण शिवलिंगावरती धरायची आणि एकदम थोडं थोडं ते धान्य आपल्याला शिवलिंगावरती व्हायचं आहे. एकदम एकदम सगळं ते धान्य आपल्याला शिवलिंगावरती सोडून द्यायचं आणि थोडं थोडं करत सर्व धान्य शिवलिंगावरती अर्पण करून घ्यायचं आहे. तर यावर्षी श्रावणात पाच सोमवार आहे. पाचही सोमवारी शिवामुठीचं धान्य वेगवेगळं आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्या सोमवारी मुगाची, चौथ्या सोमवारी जव हे धान्य तुम्हाला माहीत असेल, जव हे धान्य पितृकार्यामध्ये देखील वापरलं जातं. आणि पाचव्या सोमवारी सातू या धान्याची शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. तर पाचही सोमवारी हे जे धान्य आहेत कॅलेंडरवरती देखील आपल्याला दिले जातं की या सोमवारी कोणती शिवामूठ आहे, तर त्यानुसार आपल्याला मूठभर धान्य शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्या धान्याचा आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही शिवामूठ वाहत असाल त्यावेळेस तुम्ही शिवामुठीचा मंत्र बोलला तरी चालेल किंवा मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्या मुखामध्ये ठेवला तरीही चालेल.
त्यानंतर आरती करायची, कर्पूर आरती म्हणायची आणि अशा प्रकारे आपलं शिवामुठीचं व्रत संपन्न होतं. आरती झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैवेद्य अर्पण करायला देखील विसरू नका. नैवेद्य तुम्ही साखरेचा दाखवू शकता, दुधाचा दाखवू शकता, फळांचा दाखवू शकता, दही भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. संध्याकाळी आपली पूजा करून झाली की त्यानंतर तुम्ही हे व्रत सोडू शकता. श्रावणातल्या सोमवारी उपवास सोडण्यासाठी आपले आजी आजोबा किंवा आपल्या घरात देखील सांगत असतात की कारल्याची भाजी खाऊन श्रावणी सोमवारचा उपवास सोडावा असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही हे शिवामुठीचं व्रत जरी करत असाल किंवा श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल तर शक्यतो कारल्याची भाजी ख खाऊन हा उपवास सोडायचा असतो. आपली जी परंपरा आहे त्या पाळण्याचा देखील आपण प्रयत्न करायचा आहे. तर असं हे शिवामूठ व्रत श्रावणातल्या सोमवारी केलं जातं. थोडक्यात धान्याने महादेवांचा अभिषेक करणे, शिवलिंगावर अभिषेक करणे यालाच शिवामूठ असं म्हटलं जातं. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की शिवामूठ व्रत म्हणजे नेमकं काय आहे, ते कसं करायचं, कोणी करायचं, कधी करायचं, ते व्रत कसं सोडायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्ही शिवामूठ व्रत करतात का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.